नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी विषय परिसराभ्यास भाग 2 यातील 12वा पाठ पुरंदरचा वेढा व तह याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील एक, त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ म्हणजे टिंबटिंब होती. उत्तर, त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ म्हणजे सुरत होती. 2. पुरंदरचा किल्लेदार टिंबटिंब मोठा जिद्दीचा वीर होता. उत्तर, पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. 3. औरंगजेब बादशहाची भेट घेण्यासाठी शिवराय टिंबटिंब जाण्यास तयार झाले. पुरंदरच्या तहात शिवरायांनी बादशहास टिंबटिंब किल्ले देण्याचे कबूल केले. उत्तर, औरंगजेब बादशहाची भेट घेण्यासाठी शिवराय आग्र्याला जाण्यास तयार झाले. पुरंदरच्या तहात शिवरायांनी बादशहास 23 किल्ले देण्याचे कबूल केले. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या लावा. त्यातील एक, मिर्झा राजे जयसिंग. उत्तर, औरंगजेबचा बलाढ्य सेनापती. दुसरा, दिलेर खान. उत्तर, औरंगजेबचा विश्वासू सेनापती. 3. पुरंदर किल्ल्याचा किल्लेदार. उत्तर, मुरारबाजी. 4. शहाजीराजे. उत्तर, शिकारीच्या प्रसंगी अपघाती निधन. प्रश्न तिसरा, पाठात आलेल्या नावांच्या आद्याक्षरावरून पुढील शब्द पूर्ण करा. आद्याक्षरे औ औरंगजेब, पु पुरंदर, मु मुरारबाजी, ज जयसिंग, दि दिलेर खान. प्रश्न चौथा, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न पहिला, शिवरायांनी सुरत शहरावर छापा का घातला? उत्तर, औरंगजेब बादशहाच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या, म्हणून बादशहावर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. प्रश्न दुसरा, दिलेर खानाने पुरंदरला वेढा का दिला? उत्तर, पुरंदरसारखा प्रचंड व बळकट किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे जाणून दिलेरखानने पुरंदरला वेढा दिला. प्रश्न तिसरा, मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी का ठरवले? उत्तर, मुघलांच्या सामर्थ्यापुढे शक्ती चालेना आणि युक्तीही उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य असा विचार करून शिवरायांनी मुघलांशी तह करण्याचे ठरवले.
प्रश्न चौथा, पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना कोणता मुलूख देण्याचे कबूल केले? उत्तर, पुरंदरच्या तहात शिवरायांनी 23 किल्ले व त्याखालचा 4 लक्ष होनांचा मुलूख मुघलांना देण्याचे कबूल केले. प्रश्न पाचवा, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न पहिला, मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेरखान त्याला काय म्हणाला? उत्तर, मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेरखान त्याला म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहाद्दर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे, बादशहा तुला सरदार करतील, जहागीर देतील, बक्षीस देतील. प्रश्न दुसरा, मुरारबाजीने दिलेरखानास कोणते उत्तर दिले? उत्तर, बादशहाच्या बाजूला ये असे दिलेरखानाने सांगताच मुरारबाजीने चवताळून दिलेरखानाला उत्तर दिले, अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसे, तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशहाची जहागीर हवी कोणाला?